हाय फ्रेंड्स, Sarika Recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मऊ जाळीदार अशी एकदम मस्त अशी झटपट होणारी रवा इडली कशी करायची ते पाहणार आहे. तुम्हाला बघूनच कळत असेल, एकदम सॉफ्ट एकदम छान झालेले आहे, मस्त आणि झटपट तुम्हाला जेव्हा पण खायची इच्छा होईल तुमच्या नाश्त्याला, मुलांच्या डब्यासाठी तुम्ही अशी बनवू शकता. एकदम मस्त झालेले आहे. आणि त्याचबरोबर खमंग अशी ओल्या खोबऱ्याची नारळाची चटणी कशी करायची ते पाहणार आहे. मस्त अशी खमंग चटणी झालेली आहे आणि इडली पण मस्त झटपट बनते बघा, छान झालेली आहे. तुम्हाला बघूनच कळत असेल, एकदम मऊ जाळीदार एकदम छान अशी रवा इडली आपण बनवलेली आहे. नक्की या पद्धतीने तुम्ही एकदा रवा इडली आणि चटणी नक्की बनवून बघा, तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये एक छोटी पळी तेल घातलेलं आहे. तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तेल थोडं गरम झाले की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान अशी तडतडलेली आहे. त्यामध्ये 1 चमचा आपण इथे चणा डाळ आणि 1 चमचा उडीद डाळ घालणार आहे. इथे बघू शकताय, 1 चमचा उडीद डाळ, 1 चमचा चणा डाळ घालायची आणि आपल्याला हलक्याशा लालसर कलरवर भाजून घ्यायची आहे. जास्त आपल्याला काळपट करायच्या नाहीत, नाहीतर चव चांगली लागत नाही. असं लालसर कलरवर भाजून घ्यायच्या म्हणजे छान अशी चव लागते बघा. हलक्याशा लालसर कलरवर भाजलेले आहेत, कारण दुसरे पण आपण जिन्नस भाजून घेणार आहे. इथे एक हिरवी मिरची आणि 7 ते 8 कढीपत्त्याची पाने अशी हात तोडून टाकलेले आहेत. हे पण 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचं. हे छान असं परतून झालेलं आहे. आता त्यामध्ये 1 कप असा बारीक रवा घेतलेला आहे, तो घालून घ्यायचा. आणि हा रवा आपल्याला छान असा मीडियम फ्लेमवर 3 ते 4 मिनटं मध्यम आचेवर फुलेपर्यंत छान असा परतून घ्यायचा आहे. आपल्याला याचा रंग बदलू द्यायचा नाही, फक्त छान असा मीडियम फ्लेमवर सतत हलवत आपल्याला 3 ते 4 मिनटं छान असा फुलेपर्यंत परतून घ्यायचा आहे. बघू शकताय तुम्ही, 3 ते 4 मिनटं मी हा मीडियम फ्लेमवर छान भाजून घेतलेला आहे. खमंग छान असा भाजलेला आहे रवा आपला, छान 3 ते 4 मिनटामध्ये फुललेला आहे. मी काढून घेतलेला आहे. इथे बघू शकताय, हा रवा तुम्ही असंच भाजून तुम्ही प्रीमिक्स हे बनवून थंड करून तुम्ही हवाबंद डब्यामध्ये फ्रीजमध्ये 1 महिना असं स्टोअर करून ठेवू शकता. जेव्हा पण इडली बनवायची असेल तेव्हा तुम्ही बनवू शकता. इथे आपला रवा मी बाउलमध्ये काढलेला आहे. त्यामध्ये त्याच कपाने, ज्या कपाने आपण रवा घेतला होता त्याच कपाने अर्धा कप फ्रेश घट्ट दही घातलेलं आहे आणि अर्धा कप पाणी घातलेलं आहे. त्याच कपाने अर्धा कप पाणी, अर्धा कप दही घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं हे मिक्स करून घेतलेलं आहे. बघू शकताय, हे व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला छान असा आपण यामध्ये रवा घातलेला आहे. रवा छान फुलण्यासाठी यावर झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवून छान असा 5 ते 10 मिनटं आपल्याला भिजवून घ्यायचा आहे. हे छान भिजते तोवर आपण चटणीची तयारी करूया. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये अर्धा कप मी ओलं खोबरं घेतलेलं आहे.
काप करून घेतलेला आहे आणि त्याचबरोबर अर्धा कप मी डाळवं घेतलेलं आहे. सेम प्रमाणात घ्यायचं, चव छान लागते. इथे 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तोडून घेतलेल्या आहेत. थोडीशी चिंच घेतलेली आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता हे छान असं सुरुवातीला बिना पाणी घालता वाटून घेणार आहे आणि नंतर पाणी घालून छान असं हे वाटून घेतलेलं आहे. बघू शकता. आता तुम्ही अशी चटणी खाऊ शकता. मी तडका देऊन घेणार आहे. त्यासाठी एक छोटी पळी मी तेल गरम करून घेतलेलं आहे तडका पॅनमध्ये. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, इथे मी पाव चमचा उडीद डाळ, पाव चमचा इथे चण्याची डाळ घेतलेली आहे. ऑप्शनल आहे डाळी घालणं, पण चव छान लागते. बरोबर इथे मी इथे सुक्या 2 लाल मिरच्या तोडून घातलेल्या आहेत आणि त्याचबरोबर इथे पाव चमचा हिंग घातलेला आहे आणि इथे 7 ते 8 कढीपत्त्याचे पाने घातलेले आहेत. छान असं मिक्स करायचं आणि हा तडका आपण चटणीवर घालून घ्यायचा, छान चव लागते. बघू शकताय मिक्स करून मी चटणीवर घालून घेते. 2 मिनिटात आपली छान अशी एकदम खमंग अशी चटणी तयार झालेली आहे. नक्की या पद्धतीने करून बघा, एकदम छान अशी चटणी तयार झालेली आहे. ही तुम्ही इडलीबरोबर, डोस्याबरोबर खाऊ शकता, मस्त चव लागते. तर इथे बघा आपलं हे बॅटर पण छान असं भिजलेलं आहे. बघू शकता रवा आता छान फुललेला आहे, थोडंसं घट्ट झालेलं आहे. मला घट्ट वाटलं तरच यामध्ये पाणी घालायचं आहे. हे थोडंसं घट्ट झालेलं आहे, त्यामुळे मी इथे पाव कप पाणी घेतलेलं आहे. त्यातलं थोडंसं पाणी मी बाजूला ठेवलेलं आहे. इथे बघू शकताय पाणी घालून आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे मी व्यवस्थित असं मिक्स करून घेते. बघा 2 मिनटं आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. या पद्धतीने मी मिक्स करून घेतलेलं आहे. पाणी घातल्यानंतर जास्त आपल्याला पातळ करायचं नाही, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. थोडंसं हे मिश्रण आपल्याला घट्टच ठेवायचं आहे. इथे बघू शकताय ज्या वेळेला आपल्याला इडली बनवायची असेल त्यावेळेस आपल्याला यामध्ये इनो घालायचा आहे. अर्धा चमचा इथे मी इनो घातलेला आहे आणि जे ठेवलेलं पाणी होतं त्यातलं थोडंसं पाणी घातलेलं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला याच्या आधीच इडलीच्या प्लेट्स तयार करून ठेवायच्या आहेत, इनो घालायच्या आणि आधी, आणि इडलीच्या भांड्यात पाणी गरम करायला ठेवायचं आहे. म्हणजे इनो घातल्या घातल्या आपल्याला इडली छान असं इडली पात्रात घालून छान असं शिजवून घेता येतात. इनो घातल्यानंतर पटकन आपल्याला यामध्ये मी तेल लावून घेतलेलं आहे, त्यामध्ये पटकन आपल्याला यामध्ये बॅटर घालून शिजवून घ्यायचे आहेत. बघू शकताय म्हणजे छान अशा आपल्या इडल्या फुगतात बघा, छान तयार होतात. मी यामध्ये बॅटर घालायच्या आधी काजू घालून घेते. थोडेसे भाजलेले काजू आहेत, ऑप्शनल आहे, काजू घालणं आवडत असेल तर घाला. छान असं मी यामध्ये काजू घालून बॅटर घालून घेते. दुसरीकडे आपलं पाणी पण छान असं उकळलेलं आहे. आता यामध्ये आपण थोडं थोडं बॅटर घालून छान असं इडल्या छान शिजवून घ्यायच्या आहेत. इथे बघू शकता मी बॅटर घालून घेते यामध्ये.
बघू शकता जेवढा आपण बॅटर केलेला आहे त्यामध्ये आपल्या एवढ्या इडल्या तयार होतात. बघू शकताय 12 इडल्या आपल्या झालेल्या आहेत. तुमच्या कमी जास्त होऊ शकतात. आता मी पटकन अशा शिजत घालते. पाणी उकळलेलं आहे, पटकन ठेवायचं आणि शिजवून 10 मिनटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. रवा इडलीवर शिजायला जास्त वेळ लागत नाही. 10 मिनिटांनी बघू शकताय मस्त छान अशा इडल्या तयार झालेल्या आहेत. मी काढून थंड करून घेतलेल्या आहेत. इथे बघू शकताय थोड्याशा थंड झालेल्या आहेत. मी इथे चाकू घेतलेला आहे आणि त्याने मी ह्या छान अशा कडा सैल करून मी काढून घेते. बघा पटकन अशा ह्या इडल्या निघल्या जातात, मस्त झालेल्या आहेत. बघू शकताय, तुम्हाला बघूनच कळत असेल. मी छान असं काढून घेते बघा या पद्धतीने मस्त पटकन निघल्या जातात बघा आणि एकदम सॉफ्ट एकदम छान अशी इडली आपली तयार झालेली आहे. मस्त छान दिसत आहे. सगळ्या इडल्या मी त्याच पद्धतीने काढून घेते. इथे बघा आपली इडली चटणी तयार आहे. मस्त झटपट अशी तयार झालेली आहे. नक्की या पद्धतीने तुम्ही रवा इडली करून बघा. बघा मस्त चवीला छान लागते. तुम्ही नाश्त्याला बनवा, तुमच्या मुलांच्या डब्यासाठी अशी झटपट तुम्हाला जेव्हा पण खायची इच्छा होईल तेव्हा बनवू शकता. नक्की या पद्धतीने इडली आणि चटणी बनवून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. या पद्धतीने रवा इडली नक्की बनवून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.